चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर सहा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतं. देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास केल्यावर आपल्याला संपूर्ण वर्षभराच्या एकादशीचं एकादशी केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. एवढा हा दिव्य असा दिव्य दिवस आहे. आपण जेव्हा जन्माला येतो काही ना काही घेऊन येतो. नेहमी विचार करत असतो की मी काय पाप केलं आहे की माझ्या आयुष्यात एवढा त्रास का? मी कधी कोणाचं वाईट नाही केलं आहे, पण आत्ता माझ्या आयुष्यात इतका त्रास का? जे ज्या लोकांनी गरुड पुराण ऐकलं आहे किंवा ज्यांनी भगवद्गीता ऐकली आहे ते लोक ह्या गोष्टींवर विश्वास ठेवतील की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही घेऊन येतो. मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठी झालेला आहे. कोणाचे पण असो, ताई माझे याने पैसे घेतलेले आहेत, तो देत नाही आहे का, त्याने का बरं घेतले, ह्या इतक्या पब्लिकमध्ये त्यानेच का घेतले? श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये सांगितलं आहे की एखादा कुत्रा पण तुमच्या जवळ का येतो, कारण त्याचं आणि तुमचं मागच्या जन्माचं काही ना काही ऋणानुबंध असतात. आज कदाचित तुम्हाला एखादा व्यक्ती आहे जो ज्याचा आणि तुमचा काही संबंध नाही, जात नाही, धर्म नाही, काही नाही, पण तुम्हाला तो नेहमी मदत करत असतो, तो तुमच्यासाठी नेहमी तत्पर असतो का, तर त्याचं आणि तुमचं मागच्या जन्माचं काही ना काही ऋणानुबंध असतात. जे जे कधी अध्यात्मात आहे किंवा जे कोणी ह्या सेवा अर्चा करत असतं त्याला ह्या गोष्टीचा गोष्टीचा अनुभव आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. आता आपणही जन्माला आलेलो आहोत, पण काही ना काही फेडण्यासाठी आलेलो आहोत. मग ते मी असो किंवा तुम्ही असो. आता हे काय फेडायचं असतं तर बघा, देव ऋण आहे, ऋषी ऋण आहे, <coughs> मनुष्य ऋण आहे, भूत ऋण आहे. हे जे काही ऋण आपण जन्माला घेऊन आलेलो आहे ते फेडण्यासाठी खरं तर आपला जन्म झालेला आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की देव ऋण आहे, मनुष्य ऋण आहे, ऋषी ऋण आहे, भूत ऋण आहे, तर हे सगळे ऋण आपले आणि मेन म्हणजे म्हणजे पितृ ऋण आहे. हे सगळे ऋण फेडण्यासाठी आपल्याला जन्म झालेला आहे आपला. आता मनुष्य ऋण काय की मागच्या जन्मात कोणाचं तरी काहीतरी घेतलेले आपण, जे आता ह्या जन्मात तो आपल्याकडनं वसूल करतोय. म्हणजे शारीरिक, आर्थिक, मानसिक सगळ्याच दृष्टी मी जर कोणाकडनं जर काहीतरी माझ्याकडनं चूक झाली आहे तर ह्या जन्मात मला त्याची परतफेड करायची आहे. म्हणून हे कलियुग आहे, इथे जर तुम्ही काहीतरी चांगलं केलं तर तुम्हाला ते इथेच मिळणार आहे. आता नंतरचा जन्म हा जन्म आता राहिलेला नाही आहे. पण आपण जो काही भोग घेऊन आलेलो आहे त्याच्या ते फे ते फेडण्यासाठी आपल्याला काही त्रास होतो, मग ते शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट आपल्याला भोगावे लागतात. काही काही लोक जास्त देवधार्मिक असतात म्हणजे आपण, मग ते देव ऋण आहे की देवांचं. आणि खरंच प्रत्येक स्वामी भक्ताला महाराजांनी मागच्या जन्मात आपल्याला खूप काही दिलं आहे आणि खरं तर आपण महाराजांचे ऋण फेडण्यासाठी असे लाखो जन्म जरी घेतले तरी सुद्धा ते कमी पडणार आहे. एखाद्याला भूत ऋण आहे बघा, ज्याला बाहेरची बाधा असते त्याला आपण भूत ऋण म्हणतो. पितृ ऋण, प्रखर पितृदोष, म्हणून सांगते की पितरांची सेवा किती महत्वाची आहे. पितृदोष निवारण्यासाठी तुमच्या सात पिढ्यांचा पितृदोष कमी होण्यासाठी किंवा मनुष्य ऋण, ऋषी ऋण, देव ऋण, भूत ऋण, पितृ ऋण या सगळ्यातून मुक्ती मिळण्यासाठी, कारण आपल्याला आपला जो जन्म झाला आहे तो त्याच्या याच्यातूनच, ह्या चक्रातच आपण अडकलेलो आहे आणि त्याच्यातून मार्ग मिळावा, त्याच्यातून मुक्ती मिळावी आपल्याला, म्हणून आपल्याला दर एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असतं. होय, ह्या भव्य दिव्य ग्रंथाचं पारायण करायचं असतं. भागवत गीता, भगवत गीता जेव्हा आपण ऐकत असतो त्याचे एक एक श्लोक, भगवत गीता हे अमृता समान काम करत असतं. प्रत्येक श्लोकामध्ये आयुष्याचं आहे ना, म्हणजे आपलं आयुष्य कसं जगावं हे दडलेलं आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला ज्या काही घटना सांगितल्या, ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे, ज्या काही उपदेश दिला आहे तो आपल्यासाठी सुद्धा आहे. आणि खरं तो आपल्यासाठीच आहे की मनुष्याने कसं जगावं, कसं वागावं. <coughs> तर आता हे जे काही पाच ऋण आहे, हे ऋण घेऊन आपण सगळेजण जन्माला आलेलो आहे. मग कोणाचा काय ऋण आहे, कोणाचा काय ऋण आहे, यातून मुक्ती मिळावी म्हणून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करू शकतो. भागवत ग्रंथ ज्यांनी वाचला आहे तो प्रचंड मोठा आहे, त्याला अगदी दिवस दिवसभर तुम्हाला बसावं लागतं, तो खूप मोठा ग्रंथ आहे. पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ दिंडोरी प्रणित सेवेकरांनी काढलेला आहे, परमपूज्य गुरुमाऊलींनी काढलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल ना, फक्त तुम्ही ह्या दिव्य ग्रंथाचं पारायण शक्य असेल तर प्रत्येक एकादशीला करत जा. तुम्ही बघा वर्षभरात किती तुमच्या आयुष्यात मग ते शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट आहे त्यातून तुम्हाला कसा मार्ग मिळतोय. खूप सुंदर सेवा आहे ही. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथामध्ये टोटल चौदा अध्याय आहे, म्हणजे त्याला आपण स्कंद म्हणतो, बारा स्कंद आहे, चौदा अध्याय आहे. खूप सोपे आहे, मराठी प्राकृत आहे, वाचू शकता. आता सुरुवात काय करायची तर सुरुवातीला स्वामी स्तवन आहे, या ग्रंथात सगळं दिलेलं आहे, जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल, कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. चौसष्ट रुपये याची किंमत आहे. <coughs> तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे तर तो तुम्हाला स्वामी स्तवन पठण करायचं असतं, नंतर गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं असतं, नंतर अध्यायाला सुरुवात करायची. चौदा चौदा अध्याय असणार आहे. केंद्रात ज्यांच्या केंद्रात सामूहिक पारायण होतं ना त्यांनी तर आवर्जून जावं, म्हणजे तुमच्यासारखे भाग्यवान कोणीच नाही की ज्यांच्या केंद्रात ही सामूहिक सेवा होती आणि तो तिथे व्यक्ती हजर आहे.
आता आमच्या केंद्रात ही सेवा अजून तरी नाही आहे आणि अर्थात आपल्याला ज्या काही अडचणी असतात, मग ते आपला संसारिक अडचणी असतात, बाळ आहे, नोकरी करतो, काही अडचणी आहे, तर अशा वेळेस तुम्ही घरातही पारायण करू शकता. आता ह्या पारायणाचे काय नियम आहे? तर ह्या पारायणाचे काहीही नियम नाही. एकादशीला जो काही उपवास करतो, फलहार करतो, आपण सगळेजण मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य करत असतो, तेच तुम्हाला करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, बाकी काहीच नाही. हे बघा, पहिला अध्याय हा त्रेपन्न ओवीचा आहे, दुसरा अध्याय हा त्र्याहत्तर ओवींचा आहे, तिसरा अध्याय हा एकशे छत्तीस ओव्यांचा आहे. खरं तर तुम्ही एका बैठकीतच करावं. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनल आहे तिथे हा व्हिडिओ पब्लिश केलेला आहे. तुम्ही गुगल यूट्यूबला सर्च जरी केलं तरी तुम्हाला ते सापडेल. मग तुम्ही तिथेच बसावं, याचं पारायण करावं. आता ताई याला किती वेळ लागतो हे प्रत्येकाच्या वाचण्यावर आहे, म्हणजे अडीच तीन तासामध्ये होईल. एकाच बैठकीत करायचं असतं का? तर हो, शक्यतो एकाच बैठकीत करा. पण ताई मला बसता नाही येत, मग मी काय म्हणतो ना, खुर्ची टेबलवर बसून वाचू शकते का? हरकत नाही. माझं बाळ लहान आहे ताई, मी दोन बैठकीत करू शकते का? अगेन मी तुम्हाला सांगेल, एकाच बैठकीत करणं शक्य असेल तर आवर्जून करावा, नाही शक्य होत तर दोनदा वाचलं तरी चालेल. संपूर्ण एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभर ही कधीही सेवा करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी पहाटे अर्ध करावं, थोडंसं दुपारी करावं, थोडंसं संध्याकाळी करावं. पण तुम्हाला माहिती का, तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल, जर तुम्ही तुम्ही ह्या त्रासातून जोपर्यंत तुम्ही मुक्त होत नाही ना, मग कोणीतरी माझे पैसे घेतले, मग मला सांगा त्यानेच तुमचे पैसे का, का घेतले असते? कारण मागच्या जन्माचं काहीतरी असतं की तुम्ही जर त्याला मागच्या जन्मात फसवलेलं असतं तर आज ह्या वर्षी तो तुम्हाला फसवणारच. आता सगळ्याच लोकांच्या बऱ्याच वेळा असं होतं की कुठली तरी स्कीम आहे आणि आपण त्याच्यामध्ये भाग घेतो आणि आपला हेतू हेच असतं की जाऊ दे माझ्या संसाराला हातभार लागेल, पण त्या अडचणी इतक्या वाढून जातात की काहीतरी ऋणानुबंध असतं आणि ती फेड करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे आणि यातून मुक्त रे बाबा, आपण म्हणतो बाबा ह्या जन्मात भेटला परत तू भेटू नको का, कारण हेच असतं. म्हणून ह्या जन्मात कोणाचंच घेणं ठेवू नका. बऱ्याच लोकांना लोकांकडनं घेतो तुम्ही आणि परत देत नाही, तर तुम्हाला ते फेडण्यासाठी, आणि खरं तर आता परत जन्म आहे की नाही माहिती नाही, पण ह्याच जन्मात आपल्याला भयंकर त्रास होतो. म्हणून कोणाचं आपल्या महाराजांनी कधीच कोणाचं ठेवलेलं नाही आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ अशा कमेंट्स करतात, जेव्हा तुम्ही महाराजांचं एकदा जरी नाव नाव घेता तेव्हाही महाराज तुमची त्या गोष्टी तुम्हाला परत देता चांगल्या स्वरूपात. हे तसंच आहे. हे संक्षिप्त श्रीमद भागवत इतका सुंदर ग्रंथ आहे, जर तुम्ही मन लावून ऐकलं ना, म्हणजे तुम्ही एकदा जरी वाचलं ना, तुमचं मन इतकं प्रसन्न होईल आणि इतकं भारी वाटेल ना. जो काही तुम्हाला त्रास चालू आहे, कोणीतरी तुमचा छळ करत आहे, तुम्हाला मानसिक त्रास आहे, शारीरिक आहे, आर्थिक त्रास आहे, तुम्ही जेव्हा हे वाचाल तेव्हा नक्कीच तुमचं जो काही त्रास आहे तो कमी होईल. भगवद्गीता, खरं सांगते, भगवद्गीता ऐकलीच पाहिजे. आयुष्यात कसं जगावं, कसं वागावं, कोणाचं काय आहे, म्हणजे श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाला या सगळ्या गोष्टी सांगत असताना तेव्हा आपल्यासाठी पण असं अरे हां, असं वाटतं की खरंच साक्षात श्रीकृष्ण माझ्यासाठी सांगतायत काय. म्हणून हे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं. मासिक धर्म सूतक वेताळ असेल तर तुम्ही श्रवण करू शकता आणि जर तुम्ही गर्भवती असाल तर आवर्जून तुम्ही हे पठण करा. भले तुम्हाला उपवास करणं शक्य होत नाही माहिती आहे, पण नक्कीच तुम्ही ह्या ग्रंथाचं पठण करा. खूप सुंदर अनुभव येईल तुम्हाला, याची शाश्वती मी तुम्हाला देते. पितृदोष असल्यामुळे ना लई अडचणी येतात, खूप अडचणी येतात. तुम्ही कितीही परिश्रम करा ना, म्हणजे एक तर काय होतं ना, पितृदोष असला की आपल्या मुलाबाळांना जास्त त्रास होतो, आपल्याला तर होतो पण आपल्या नंतरच्या पिढ्यांना पण होतो. म्हणून त्यांच्यापर्यंत तो जाऊ नये किंवा आपल्यापर्यंत पण तो येऊ येऊ नये म्हणून नक्कीच प्रत्येक एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करावं आणि आषाढी एकादशीला तर आवर्जून करावं. बघ बघा चातुर्मास सुरू झालेला आहे, चातुर म्हणजे सॉरी चातुर्मास सुरू होणार आहे. ह्या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी श्रीहरी विष्णूंचा अंश ह्या पृथ्वी तलावावर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो आणि जेव्हा जर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण कराल तेव्हा कितीतरी अडचणी दूर होतील आणि मनाला एक समाधान मिळेल. ज्यांनी ज्यांनी हे पारायण केलं आहे त्यांना त्यांना अनुभव आलेला आहे. तुम्ही पण करा, नक्कीच तो तुम्हाला फायदा होईल. ताई आमच्याकडे ग्रंथ नाही आहे, आम्ही मोबाईलवर वाचू शकतो का? हरकत नाही, तुम्ही पठण करू शकता. तुम्ही वाचताय ना हेच खूप महत्त्वाचं आहे. कसं काय ते भगवंतापर्यंत जातं, आपली भोळी भाबडी सेवा असावी, पण काही नियम आहे, म्हणजे लाईक मांसाहार नाही करायचा किंवा तामसी पदार्थ नाही खायचे. ज्यांना उपवास करणं शक्य होते त्यांनी कांदा लसूण वर्ज्य करा, भात खाऊ नका. एवढंच काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. अगदी चार पाच सहा सात वाजता जरी तुम्ही पारायण केलं तरी हरकत नाही. आणि जर जवळच्या केंद्रात हे सामूहिक पारायण होत असेल, मे बी होईलच, पण आता प्रत्येक केंद्रामध्ये वेगवेगळं असतं, प्रत्येक केंद्रात होईलच असं नाही. पण बघा तुमच्याकडे होत असेल तर आवर्जून त्या सामूहिक सेवेत जा, नाही शक्य होतं तुम्ही घरातही पठण करू शकता. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.